नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दोन दिवसात दोन घटनेत ट्रकमधून सुमारे सहाशे पन्नास लिटर डिझेलची चोरी. यवत व उरुळी कांचन पोलीस ठाण्यातील घटना. उरुळी कांचन व यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन दिवसात डिझेल चोरीच्या दोन घटना उघडकीस आल्या आहेत. या चोरीमध्ये सुमारे सहाशे पन्नास लिटर डिझेलची चोरी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या दोन्ही घटनांमधील पोलीस स्टेशन जरी वेगळे असले तरी अंतर मात्र दोन किलोमीटर एवढेच आहे. पहिल्या घटनेत शुक्रवारी पहाटे साडेतीन वाजण्याचे सुमारास चंदनवाडी, तालुका हवेली परिसरातील भाऊ कोडलिंग यांच्या ट्रकमधून अंदाजे तीनशे पन्नास लिटर डिझेलची चोरी झाली आहे, अशी माहिती भाऊ कोडलिंग यांनी आमचे प्रतिनिधी नितीन करडे यांना दिली आहे. तर दुसऱ्या घटनेत उरुळी कांचन, तालुका हवेली येथील पुणे सोलापूर महामार्गाच्या बाजूला पार्किंग असलेल्या ट्रकमधून अंदाजे तीनशे लिटर डिझेल, अंदाजे किंमत सत्तावीस हजार रुपयांच्या डिझेलची चोरी झाली असल्याची घटना दिनांक तेवीस शनिवारी रोजी उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम एच बारा व्ही टी झिरो पाच सत्तेचाळीस याचा ट्रक चालक अमोल निगडे, राहणार नीरा, तालुका पुरंदर, पुणे यांनी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान उरुळी कांचन येथील पुणे सोलापूर महामार्गाच्या लगत व्ही आर एल कंपनीच्या समोर ट्रक पार्किंग केला होता. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास उठल्यावर गाडीला वेढा मारला असताना ट्रकच्या डिझेल टाकीचे झाकण उघडलेले दिसले व टाकीतून डिझेल चोरी गेले असल्याचे चालकाने सांगितले. तसेच ट्रक चालकाने उरुळी कांचन पोलिसांशी संपर्क साधला. माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सस्ते व पोलीस शिपाई बोने यांनी घटनास्थळी येऊन घटनेची पाहणी केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.